माझी लढाई चालूच कोणालाही पाठिंबा देणार नसून लढण्यासाठी उभा परिवर्तन आघाडीचे राठोड यांची प्रतिक्रिया मी दक्षिण सोलापूरची निवडणूक लढविण्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला असून माझी प्रचार यंत्रणा चांगल्या पद्धतीने काम करते आहे मी माझे नाव आणि माझे निवडणूक चिन्हांसह दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गाव आणि शहरातील प्रभागासह विविध नगरात पोचलेला आहे म्हणून विरोधी उमेदवारांकडून माझ्या पाठिंब्याची मागणी होत आहे मात्र मी पाठिंब्यासाठी नाही तर जिंकण्यासाठी लढत असल्याची प्रतिक्रिया परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार युवराज राठोड यांनी आज गुरुवार रोजी सैफुल येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात मी ताकदीने लढत आहे विरोधी उमेदवार हे मला पाठिंबा द्या म्हणून फोनवरून संपर्क करत आहेत पण कोणाला पाठिंबा देण्यासाठी ही निवडणूक लढवत नाही मागील वेळी वंचितकडून या मतदारसंघातून लढलो होतो यंदाही मी लढत असून कार्यकर्ते गावोगाव पिंजून काढलेले आहेत माझे नाव आणि माझी निवडणूक चिन्ह मतदारसंघात पोहोचलेले आहे अन्य पक्षातील नाराज कार्यकर्ते देखील माझ्या संपर्कात आहेत अशांना सोबत घेऊन ही लढाई लढत आहे मला कोणाकडून पाठिंब्यासाठी बोलावणं आले तरी माझा पाठिंबा कोणालासुद्धा असणार नाही मतदारसंघातील विविध प्रश्नाला घेऊन मी जनतेसाठी लढतो आहे गेल्या काही दिवसांपासून रुग्णालयाच्या माध्यमातून आम्ही गोरगरीब जनतेला आरोग्याची सेवा दिलेली आहे भविष्यातसुद्धा ही सेवा आम्ही करतच राहणार आहोत या निवडणुकीत तरी कोणालाही पाठिंबा देणार नाही मी लढणारच असल्याचेही त्यांनी एका प्रश्नाच्या उत्तरादाखल राठोड यांनी सांगितले युती महाविकास आघाडी काही इतर पक्षांचे काही अपक्ष अपक्ष तर माझ्यासोबतच आहेत अठरा तारखेला अजून येतात तुम्हाला पत्रकार परिषद माझ्या आजूबाजूला असणारच आहेत ते पण काही प्रस्थापित सुद्धा मला सारखं फोन करतायत पण लक्षात ठेवा लोक लोकशाहीचे पद्धतीने निवडणूक लढा अशा काही चुकीच्या गोष्टी करू नका तेवीस तारखेनंतर आपण सगळे एकत्रितच असणार आहे एकाचा विजय होणार आहे बाकीच्यांचा पराभव होणार आहे त्यामुळे काही चुकीच्या घटना किंवा चुकीच्या गोष्टी करू नका मी सर्व उमेदवारांना विनंती करतो आज प्रचाराचे आठ दिवस झाले माझा प्रचार एवढ्या जोमाने चालू आहे की दक्षिण तालुक्यामध्ये जवळपास मला असं वाटतं की विजयाच्या उंबरट्यावर येऊन थांबलो आहे मी पण काही एक कालपासून मला असे फोन येत आहेत आणि काही अशी अफवा आहे की कुणाला पाठिंबा देणार मला फोन येत आहे की तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या पण मी तुम्हाला सगळ्यांना एक माझ्या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो मी कुठल्याही आमिषाला बळी पडणारा व्यक्ती नाही मी लढाऊ वृत्तीचा आहे आणि मी कायम लढत असतो या प्रस्थापितांच्या विरोधात आणि मला काही फोन आलेले जे आहेत त्यांचे रेकॉर्डिंगसुद्धा आहेत माझ्याकडं त्यांनी कृपा करून मला त्या बाबतीत मला कुणी फोन करू नका मी माझी लढाई लढतोय तुम्हाला जर जनमानसात जाऊन तुम्हाला जर तुम्ही हतबल होत असाल तर तुम्ही याच्यावरून समजून घ्या की तुमची आज अवस्था काय आहे त्यामुळं सगळ्यांना मला या माध्यमातून सांगू इच्छितो तेवीस तारखेला निकाल शंभर टक्के माझ्या बाजूने लागणार आहे नेमका आपल्याला फोन कोणाचे महाविकास आघाडीचे की माहितीची सगळ्यांचेच फोन येतात आजूबाजूच्या त्यांच्या कार्यकर्त्यांचे काही उमेदवारांचे फोन येत आहेत माझे काही फोन रेकॉर्ड माझ्याकडे आहेत मी ऐन टायमाला ते फोन कॉल सुद्धा रेकॉर्डिंग व्हायरल करणार आहे पण सगळ्यांना मी हेच सांगतोय अशा काही गोष्टी तुम्ही ग्रही धरू नका तुम्ही तुमचे जनमान मतदारापर्यंत पोहोचून तुमची प्रतिमा काय आहे तुम्ही काय कर केलेलं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की के लोक आता त्या भूलतापाला अजिबात बळी पडणार नाही तुमची लोकप्रियता वाढत आहे भा त्यामुळेच हे सगळं घडत आहे शंभर टक्के माझी लोकप्रियता वाढत आहे मला मी विजयाच्या उंबरट्यावर आहे त्यामुळं असे काही अफवा काही गोष्टी घडत आहेत मला फोनसुद्धा येत आहेत की तुम्ही मामाला पाठिंबा द्या मी तसलं पाठिंबा वगैरे नाही मी स्वतः लढणार माझा पाठिंबा कुणी नाही फक्त मी मतदार आहेत आणि मतदार मायबाप ही जनता शंभर टक्के माझ्या बाजूनी आहे त्यामुळे ह्या लोकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे त्यामुळे हे काहीतरी अफवा पसरत आहेत आणि शंभर टक्के निकाल हा माझ्या बाजूने लागणार आहे मी असे आवाहन करतो कुणीही काही सांगितले तरी त्यांच्यावर विश्वास ठेवू नका काही उमेदवार असे आहेत नुसता फेसबुक व्हॉट्सअपवर खोट्या अशा आणि मी सगळ्यांना मतदारांना उमेदवारांना उमेदवारांना जास्तीत जास्त सांगू इच्छितो काही अशा गोष्टी करू नका कारण मी त्यांच्यावर जर अशा काही गोष्टी माझ्याकडे सध्या कॉल मा रेकॉर्ड आहेत काही फेसबुक व्हॉट्सअप काही चुकीचा संदेश दिला तर मी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करेन त्यामुळे सगळ्यांना हात जोडून विनंती आहे तुम्ही तुमची लढाई लगा लढा मतदार राजा जो निर्णय देईल तो मला मान्य आहे मी ते उ, तो मतदारांचे जो निर्णय मां आहे मां तो मी स्वीकारायला तयार आहे पाठिंबा मागत त्यांना काय सांगा पाठिंबा मागणाऱ्याला मी हे सांगतो तुमची प्रतिमा तुम्ही मागता म्हणजे तुम्हाला तुमची जागा दिसली आहे त्यामुळे तुम्ही सर्वांनी एक लक्षात ठेवा माझा वाढती लोकप्रियताचा यांना त्रास होत आहे त्यामुळे मत त्या लोकांनी त्यांचा पराभव हे मान्य केलेला आहे काल तुमची रॅली निघाली